मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. आणि आज आमच्या aarambhचा दहावा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने हा छोटासा व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. परी काय चाललंय?
कशी उभं राहिली भारी.
अय परी, परी, पुष्पा, पुष्पा कुठे आहे?
इकडे तू
पुष्पा कर बरं, पुष्पा, हा हा पुष्पा,
इकडे इथे इथे फोटो काढायला इकडे.
वा वा, चला.
चला आवरा.
इथं बसा, इथं
माझ्याजवळ बाई, माझ्याजवळ माझ्याजवळ माझ्याजवळ.
फोटो फोटो काढायचा. हा इथं, हा मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे.
अच्छा फोटो काढाय तिकडे बघ, फोटो काढायला पाय हा
पुष्पा परी परी पुष्पा.
हम्म, वा वा.
तिकडे बाहेर ये.
आदित्य हिच्या पाशी थांब, सुप्री पाशी. हम्म
ये इकडं आधी तिकडे
एवढं तुझ्या मस्त
इकडे.
मला
हम्म ओके.
आता तू तू इकडे
चला झालं का? रंजना तू आवळून घे.
इकडे जाईल.
परी काय आहे रे आज दादाचं काय आहे?
तिला विचार किती बर्थडे दुसरा हिचा नाही, दादूचा दुसरा आहे. विचार.
तिकडे बाय.
हिचा दुसरा.
वा वा, हा ओके. चला पुढे
आणि चाकू ते आणायचं ना ताटात.
चला, एकदा वळून होऊन द्या मग आणू केक.
केक दिसला, केक नाही आणत, केक दिसला पोलीस.
दादाला पैसे आहे का नाही सुट्टे?
काही पैसे नाही
हम्म, झालं का? आई तू ये आता. हम्म, ओके.
हम्म चल परी चल चल
परत नुसता फोटो
अय परीचा फोटो घ्या, फोटो.
परी.
हा बर्थडे कोणाचा आहे? दादाचा.
नाही, दादू दादू.
पाहिलं मोबाईलवर आलं तर मी आजारी, येऊ नका शाळेत.
दादा समोर पहा. तर आज आमच्या aarambhचा दहावा वाढदिवस आहे आणि घरच्या घरी साध्या पद्धतीने छोटासा साजरा करत आहोत. हम्म, चला आटप.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday to you dear aarambh,
काय झालं?
Birthday to you.
म्हण ना कमरून ते पुढचं काय.
Many
Many happy returns of the day. Two three four five six seven eight nine ten.
आता किती कुटकी करायची ना सगळ्यांनी घालायची.
खा. हम्म. हम्म. समोर पहा इकडं. हां हां, चला सगळ्यांनी घाला.
त्यांचा बाई बरं.
त्या आदित्याला घालायला लावा केक, चुलत्याला केक घाल.
हां हां, ओके ओके.
पुढं गळत राहील मान. आदित्य घाल.
चला कोण कोण आहे सगळ्यांनी.
लय थोडा लय थोडा.
आदित्य तू घाल रे. आदि रुद्र तू घाल. चुलते पुतणे
हम्म, ओके.
तू घाल हा.
खाय ना, फोटो नाही, व्हिडिओ शूटिंग आहे.
दादाला केक घाल बर का.
हम्म.
दादाला केक घाल, मग पुढच्या वर्षी तुला ध्यान राहील.
हां, समोर पहा. ओके.
आदित्य घाल ना. उठ.
कॅडबरी वरची घाल. थांब थांब थांब, तेच झालं.
हा घे.
दे ना. खालचं घे.
केवढा मोठा घे ना. तिकडं पाय इकडं.
हां, इकडं बघ. हा, ओके. हां हां, खा. वा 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 वा. हां, घ्या आता. चला पुढचं कोण खोलून पाहायचं का? बा वा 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 वा.
नाही यार, मिसाईल मिसाईल लोणचं.
काय मला दाखव ना याच्यात. हां, मिसळली. वा वा. हां, ओके. हां, चला पुढचं तावडे चल. वा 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 वा. दे ना त्याला. हं, ठीक आहे. ओके. चला. हां, ओके. पेन दिला जयानी. हं. ए सु सुप्रिया आणि
पलीकडून जायचं.
प्लेन काय नाही
पेन नाही का?
आदित्य.
पेन याच्याकडे दे ना, स्टिकर याच्याकडे दे.
हां,
दादूच्या आव- आवडीची काय
त्याच त्याच
सुप्रियाने स्टिकर आणि आदित्यने पेन.
कार्टून आहे.
इकडं बघणार रे पुरा.
आदित्य इकडं पाय नीट.
हां, ओके. चला. हां, रुद्राने पण पेन दिला. वा वा वा. हां,
ये ये.
ओके.
काय म्हणते आता?
आई तू तुझी घेऊन.
काय?
अय्यो बाबा बाबा बा.
चंद्रयान लॉन्च हो चुका है.
हॅपी बर्थडे दादा. दादा ते.
एवढा हलक्या बाई. लांब लांब काय चाललं?
कशाची?
ते हाताचे.
असं होय.
खाऊन घेते, खाऊन घ्या आधी. मग सलाईन लावायचं. हो हो.
अरे असं काय करू राहिली?
आणि मलाच म्हणे आता एवढं झालं म्हणे.
असे लांब पाहिजे, लांब.
अरे चिटकली.
लांब केस बी पाहिजे.
चिटकली.
<laughs>